भात पेरून झाला तसा मग ता नांगरून घेतला आणि नांगरल्यानंतर त्याच्यावर हाताबरोबर ट्रॅक्टरने गुटा पण मारून घेतला, म्हणजे पक्षी खावचे नाही. तर त्याका आज 21 दिवस पूर्ण झाले. मळ्यात बघलंय तर लोकांनी लावणेक तर सुरुवात केला नाही होती. मग घरी बसून काय चैन पडता, मग तसंच मळ्यात गेलंय. मळ्यात बघितलंय दाड तर चांगलीच इली होती. आम्ही हेका दाड म्हणताव, तुम्ही काय म्हणतास तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर लावण्याच्या लायकीची ती दाड झाली होती. मग घरी गेलोय आणि पहिलो ट्रॅक्टर घेऊन इलय. मळ्यात ट्रॅक्टर आणूचो म्हणजे साधा काम नाही. एकदा इकडनं ढँग वर करता, एकदा तिकडनं, तर त्याच्याबरोबर माका पण तसा नाचत येवचा लागता. बरा वाटे पण भारी हत, डबरं असलं असलं हत, त्याच्यात एखादी जर म्हस धपकान घालून बसली तर उठोक मागूची नाही. त्याच्यातनंच मग ट्रॅक्टर कसो बसो खाली आणलंय. 2-3 चिखलींचा रॉप काढून झाला तसा मग चिखल पण गदगदावून धरला. चिखलीवर पाणी कसा जेवढ्याक तेवढा असला की चिखल पण चांगली होता, आणि अशी चिखल असली की त्याच्यात मग रान पण कमी येता. त्यामुळे पहिली लोका रेड्याचा जोत प्रेफर करायचे. ह्या भांग्यात रान पण मरणाचा येला, त्या आधी उचलू घावा, नाहीतर मग भात लावून झाला की नंतर मग डोका काढून वर येत आणि नंतर मग हैराण करत. ही चिखल पण चांगलीच झाली असती, कारण 8-10 दिवसापूर्वी ही चिखल दोनदा धरलेली, त्यामुळे रबरबीत होती, पाण्याची काही गरज नव्हती. पण आग घालो पाऊस पण तेवढा तर टपकलो.